Hi hello नमस्कार, welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. आज आहे न्यू इयर आणि सगळ्यात आधी सगळ्यांना happy new year.
Happy new year.
आणि आम्ही रेडी झालोय, सगळ्यांनी आज ब्लॅक घातलेलं आहे कारण बाहेर जायचंय. आणि चला बघूया कुठे चाललोय आम्ही न्यू इयर सेलिब्रेशनसाठी. तर वन डे रिटर्न ट्रिप आहे, एन्जॉय करायचंय फुल, है ना. हिरो कसा रेडी झालाय. चलो, अंशुल आणि बाबा खाली वाट बघतायत. ब्लँकेट वगैरे घेतलेत मुलांना. छान अशी देवपूजा झालेली आहे आणि निघायचंय आता बाहेर. चला चल, बाबा थांबलेत. हो, कसलं भारी दिसतंय इथं, छान दिसतंय ना.
खाली बघ खेळतोय छोटे. मम्मी दोन ना. सगळ्यांनी ब्लॅक ब्लॅक घातलंय गावाला, ब्लॅक शर्ट घालून.
कुठे चाललोय? येस, हॅपी न्यू इयर बोल सगळ्यांना.
Happy
happy new year.
हाँ
ठीक है, चलो निकलो, अभी निकलो, चलो लेट हो गए.
ओके, लेट हो गया हमको गाइस, जाना पड़ेगा अभी के अभी.
चल गाइस, लेट हो गया गाइस, बैठो चलो.
दादा ते बड़े अरे वाटतं
गणपती बाप्पा मोरया बोल. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती पोरया.
चलो,
आता आम्ही चाललोय, कुठं चाललोय?
कुठे चाललोय पोहोचल्यावर सांगणार.
गावाला. हा,
<laughs> तुला नाही माहिती ना कुठे चाललोय?
नाही माहिती. मोस्टर का म्हणजे अबे अबे दादानी दिलंय, माझा बर्थडे होता.
गाड्या बिड्या घेऊन आलाय सगळं खेळायला. येस, अभय दादाने दिली है ना.
हा, माझा बर्थडे होता.
हा ठीक, चलो ठेवून द्या आता, नंतर बोलायचं, ठीक आहे.
माझा रोज बर्थडेच असतो दादाचा बर्थडे.
रोज नसतो बर्थडे, एकदाच असतो.
दोनदा असतो, एकदा केक काढतात, दोनदा केक काढतात, तीनदा केक काढतात.
हा, आणि आता आम्ही थांबलोय, काय करायला थांबलोय?
वडापाव
<laughs> फेवरेट आमचा नाश्ता करायला वडापाव खायचा आहे का?
पण मी नाही खाणार. नाही,
खावं लागेल, परत जाईपर्यंत थांबणार नाही आपण कुठे.
नको थांबणार, मी खाणारच नाही पण नाही.
काहीच नाही खाणार. ठीक आहे, छोटूला नाही खायचं, दादाला ना मला खायचंय है ना. आमचं फेवरेट डिश आहे ती, बाहेर निघाल्यानंतर खायची.
त्याच्यामधली चटणी वगैरे येल्लो कुरकुरे दे.
येस, चटणी वगैरे खूप फेवरेट आहे दादाची आणि त्याच्यामुळे आम्ही बाहेर पडलो की आम्ही पहिले वडापाव खातो, है ना.
आणि हे माझा येल्लो कुरकुरे
ह्याला चिप्स खायचेत म्हणून ह्याला वडापाव नको. आता वडापाव खाऊन घे, नंतर चिप्स खा.
ना.
ठीक है, चलो नाश्ता करते हैं अभी.
नाश्ता करने के लिए ये दो, ये तीनों खाएंगे, हम नहीं खाएंगे.
हम हम तीनों खाएंगे, बाबा, मैं और तक्ष, है ना.
हाँ.
ये नहीं खाएगा, मत खा फिर.
ना खाओगे ना.
चलो नाश्ता करून भेटतो तुम्हाला, ठीक आहे.
आज के व्हिडिओ खरंच मिळणार.
काय चाललंय? भांडणं नका करू.
असं असतं, असं असेल ना ते असतं होंडाई होंडाई.
हम्म. हम्म. अजून हे बघ, हे बघ,
बाबा मी बी येतोय. ऊन लई लागतंय आज.
भारी वाटतंय. हे बघ कसं चालतंय शायनिंग मारत.
बीएमडब्ल्यू आहे.
अय माग बघ, अय अय गॉगल.
ए टकलू टकलू टकलू.
आणि आत्ता आम्ही पोहोचलोय फायनली जिथे आम्हाला जायचं होतं, ते म्हणजे मॅप्रो गार्डन. तर खूप छान वाटत होतं.
ए बस लवकर चल. हे बघ इकडे बघ. टाक.
कस तुझा गॉगल घाल ना, गॉगल घाल पटकन.
ए हात.
तक्ष इकडे बघ.
अंशुल इकडे बघ, सरळ सरळ. त्यांना जागा चेंज करायची.
इकडे बघ दादू. अंशुल वरती बघ, वरती बस तिथं. हा
केलं चालू.
एक फोटो, एक मिनिट रुक ना, उनको फोटो निकालना.
व्हिडिओ.
खायला घालू जाईल काय केलं.
अंशुल इकडे बघ.
स्माइल.
<laughs> स्माइल कर ना गदड्या.
गाडी अशी वरून दिसते.
चॉकलेट गोळा करणार आहे, चॉकलेट.
भीती वाटते पण करीन.
हा
भीती वाटते.
नाही भीती कशाची? बघ ना, मी तुला दाखवते दुसरे पोरं कसे करतायत. तू करणार आहे?
ना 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 ना.
त्याला नाही करायचं. तर इकडे आम्ही तिकीट घेतलंय आणि लाईन मध्ये उभे राहायला. दक्ष जाणार आहे चॉकलेट घ्यायला.
भीती वाटते.
अय अय व्हिडिओ सांगितलंय. दक्षू
हे वाले कॅच कर. नाही पडत, नाही पडत.
घाबरला. अरे थांब, ते देतात बॅग मध्ये टाकून. आता इकडे दुसरे चॉकलेट पकडायची प्रॅक्टिस चालू आहे. कसं पकडणार आहे नीट हा, पटपट.
ए आन्सर खाली उतार.
माग डोकं घ्यायचा, डोकं माग घे.
डोकं मागं कर, डोकं डोकं.
काय नाही येत. पडतोय का त्याच्यात? घाबरलं. किती छान आहे फिश बघ.
कॉईन कशाला टाकतात?
काय माहिती. वाव, इकडे ये माग असं तक्ष, इकडे बघ. आता चॉकलेटची पिशवी काय सोडायचीच नाहीये. थोडस थांब, इकडे बघ.
पण मग मी लय जोरात पडत होत ते,
हा, तू घाबरलेला दिसत होता आम्हाला.
ते लय जोरात पडत होत ते, डोक्यालाच लागलं ते असं ते हे आहे.
लागलं का? थोडस लागत असत.
पण ला
खा ना तू, चॉकलेटच धरून बसलाय फक्त. उरक.
बहुत अच्छा चाचा.
हा घ्या, दोघं पण घ्या.
मला नाही खायचं, तुम्ही खा.
काय आणली तुमच्या, ठेवली तुमच्यासाठी, खा. स्ट्रॉबेरी उगते, स्ट्रॉबेरी.
ए फोटो काढा ना आमच्या इकडं. आता आम्ही आलोय मंदिरामध्ये महाबळेश्वरच्या, है ना? कसलं भारी दिसतंय आता.
दुसरीकडे चला.
Thank you.
बाबा मला मी तर घेऊन जा की. बाबा मला तर तलवार पाहिजे,
काही पण मागतंय, काही पण काही पण मागतंय, तुला माहिती पण नाही नेमकं काय आहे ते.
तलवार पाहिजे.
ए काय नाही, थांब.
हो ना. तलवार घ्या ना. हे
बघ आता नाटक बघ. थांब, तक तक साईडला सरक.
दुसरीकडून.
कुठं पण गेलं तर रडतं नुसतं कशासाठी पण. आता आम्ही आलोय
आणि मी माझे खर्च करायला पैसे आणलेत.
आता आम्ही आलोय एलिफंट पॉइंटला.
पण इथे एलिफंट असतं का?
एलिफंट नाही, थांब पुढं बघ ना, दिसेल काय. बघ काय बघायचं. फर्स्ट टाइम आलोय आपण, पण माहित नाही.
पण एलिफंट भेटणार इथे, एलिफंट भेटणार.
चला बघूया काय.
बाबा बघितलंच नाही खाली.
मग याचा फोटो काढ की.
हा
हे बघ.
<laughs>
मोबाईल घेऊन जाईल तिकडे काढ.
हॅलो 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 हॅलो. ए गप्पा दादा दे, येडाय का
ए
मी काय नाही घ्यायचं.
नो,
अंगावर येईल.
नाही.
नाही नाही, चला.
साईडला
नाही.
ए त्याला पकडाय.
घेऊन काय नाही काय नाहीये.
ओ नाही नाही काय नाही. बघितलं का एलिफंट पॉइंट?
असला
छान वाटलं. हा मंकी पण बघितलं है ना. आले आल्या आल्याच मंकीला भीती दाखवून मोकळे झाला. मंकी अंगावर यायला लागला डायरेक्ट
नाही.
है ना. कसा घाबरलेला इकडे बघ,
चल आता.
खूप घाबरला, अंगावरच यायला लागलेला. दादा खूप फजिती केली ना मंकीने. आम्ही आता निघालो तेव्हा पण तो आमच्या मागे लागलेला आणि तो तक्षलाच पकडत होता, कारण त्याने त्याला भीती दाखवली.
हे राहिला.
गेल्या गेल्या खूप घाबरवलं, खूप
मी भाग. Bye bye bye.
खूप भारी आहे.
पाहिजे. मम्मी.
हा.
आणि आता आपण भेटतोय डिरेक्टली पहाटेच्या साडेचार वाजता, कारण रात्री एवढा मला त्रास झाला, नंतर खूप उलट्या वगैरे चालू झाल्या माझ्या, खूप तब्येत खराब झाली. आणि आम्ही ना ही स्ट्रॉबेरी घेऊन आलो होतो घरी सगळ्यांना द्यायला, आता गावी जायचं आहे म्हणून. तर त्याचे हे पानं जे असतात ते काढून ठेवायला सांगितले होते त्या काकांनी, पण रात्री तब्येत खराब झाल्यामुळे माझ्या अचानक काहीच करता आलं नाही. आणि म्हटलं तर ही स्ट्रॉबेरी खराब होऊन जाणार, आपण गावी जाणार तोपर्यंत.
पहाटेच उठून लक्षात आल्यावर थोडी तब्येत ठीक झाली, तर मग हे काढून घेतलं. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून पण थोडीशी तब्येत खराबच आहे, कधीच असं होत नाही प्रवासामध्ये, पण काल का काय माहिती खूपच खूपच बेकार हाल झाले माझ्या, उलट्या वगैरे एवढा त्रास झाला की सांगूच शकत नाही. मला मला कधीच इतकं म्हणजे एवढं हे फील झालं नाही, पण काल म्हणजे अक्षरशः घरी येईपर्यंत माझी हालत खूप खराब होऊन गेली आणि त्याच्यामुळे आपण व्हिडिओचा एंड पण करू शकलो नाही. तर म्हटलं चला पहाटे हे मी काम करून घेते, तोपर्यंत आपण आपल्या व्हिडिओचा एंड पण करून घेऊया. तर thank you so much video पाहिल्याबद्दल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. आणि असेच अजून छान छान व्हिडिओज मी तुम्हाला घेऊन येईल तुमच्यासाठी. तर गावी जायचं आपल्याला, तर गावाकडचे पण ब्लॉग येतील आपले. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये छान नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत thank you so much, bye.